कुत्रा आणि माणसाच्या 5000 वर्ष दोस्तीचा इतिहास आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिला होता. पण जर तुम्हाला असं सांगितलं की एका कुत्र्यानं रानडुकराला मारलं आणि आपल्या मालकाचे प्राण वाचवले म्हणून त्याच्या स्मरणार्थ मालकाने एक वीरगळ उभा केली आणि त्याच्यावर त्या कुत्र्याचं आणि रानडुकराचं शिल्प करून ठेवलं होतं, जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खरं वाटेल का? पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे दख्खनेमध्ये कर्नाटकात मंडी नावाच्या एका गावाच्या जवळ अटकूर नावाचे एक गाव आहे आणि त्या अटकूरमध्ये या एका कुत्र्याची स्मारकशिळा उभारली. एवढंच नाही तर या कुत्र्यांची मदत घेऊन कोल्हापूरच्या राजर्षी शाहू छत्रपतींनी वाघाची शिकार केली होती. या कुत्र्याचं आणि मानवाचं जी काही दोस्ती झाली त्याच्याविषयी आपण मागच्या भागात बघितलं, पण या कुत्र्याचा वापर करून भल्या भल्या मोठ्या प्राण्यांची, जंगली प्राण्यांची शिकार करण्याचं काम इथल्या राज्यकर्त्यांनी केलंय. आजच्या व्हिडिओमधून याच पराक्रमी कुत्र्यांविषयी आपण माहिती घेऊ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इसवी सन 949, 1100 वर्ष आधीची ही गोष्ट आहे. तक्कोलम नावाचे एक गाव, तिथं चोळ राजा, राष्ट्रकूट राजा आणि गंग राजा यांच्यामध्ये खूप मोठे युद्ध घडलं. राष्ट्रकूट राजा कृष्ण तिसरा, गंग राजा बुटुक दुसरा आणि चोळांचा राजकुमार जो पुढे जाऊन चोळांच्या गादीचा राजा होणार होता, या तिघांमध्ये खूप मोठं युद्ध झालं आणि या युद्धाची परिणिती म्हणजे चोळ राजाचं मुंडकं कापण्यात आलं. बुटुगाचा आणि कृष्ण तिसराचा या युद्धामध्ये विजय झाला. आपल्या सेनापतीवर खुश होऊन या बुटुक दुसऱ्याने त्या आपल्या सेनापतीला भली मोठी जहागीर देण्याचं मान्य केलं. त्यानं 2-3 मोठी गावं या आपल्या सेनापतीच्या वैयक्तिक खर्चासाठी लावून दिली. पण या सेनापतीने आपल्या राजाकडं, बुटुक दुसऱ्याकडं अतिशय विचित्र मागणी केली. त्याच्याकडं काली नावाचं एक कुत्रं होतं. ते कुत्रं अतिशय भारी आणि पराक्रमी होतं. त्या कालीला त्या मालकाने आपल्याला द्यावं अशी मागणी त्यानं आपल्या राजाकडे केली आणि राजानेही आपल्या सेनापतीवर खुश होऊन आपला काली, आपला लाडका काली त्या सेनापतीला दिला. एके दिवशी तो सेनापती जंगलामध्ये शिकारीला गेला होता आणि एका रानडुकराची शिकार करत असताना त्या रानडुकराने अचानकपणे सेनापतीवर हल्ला केला. आपल्या मालकावर हल्ला करणाऱ्या रानडुकराला आपण जमीनदोस्त करावं, आपल्या मालकांचं रक्षण करावं अशा पद्धतीचा विचार त्या कालीच्या मनात आला असावा. त्या कालीमध्ये आणि रानडुकरामध्ये तुंबळ युद्ध झालं आणि त्या युद्धाची परिणिती म्हणून तो रानडुक्कर आणि तो काली नावाचा कुत्रा दोघंही गतप्राण झाले. पण आपल्या कुत्र्याने केलेला पराक्रम या सेनापतीने लक्षात ठेवला आणि त्यानं अटकूरजवळ एक भली मोठी शिळा, एक भला मोठा दगड उभा केला. त्या दगडाच्या वर एक कुत्रा रानडुकराला मारतोय असं शिल्प कोरलं आणि त्याच्या खाली त्या कालीचा पूर्ण इतिहास, त्या कालीचा पूर्ण पराक्रम लिहून काढला. 1100 वर्षाआधी एका कुत्र्यानं आपल्या मालकाचे प्राण वाचवले म्हणून मालकानं त्याच्या कृतार्थ, त्याचे उपकाराची जाणीव म्हणून एक खूप मोठी स्मारकशिळा तिथं उभारली होती. त्यानंतर थेट आपण येऊयात मराठ्यांच्या काळामध्ये, थोरल्या शाहू छत्रपतींच्या काळात. सातारा गादीची स्थापना करणाऱ्या थोरल्या शाहू छत्रपतींना प्राण्यांची अतिशय आवड होती. महादजीपंत पुरंदरे, चिमाजी आप्पा, बाजीराव पेशवे किंवा इतर अनेक सरदारांच्या कागदपत्रामधून आपल्याला या शाहू महाराजांचं प्राणीप्रेम दिसून येतं.
पेशवे दफ्तर खंड 8 शाहू महाराजांच्या खाजगी पत्रव्यवहारामध्ये आपल्याला याचे अनेक पुरावे वाचायला मिळतात. बाजीराव पेशव्यांना छत्रपती शाहू महाराजांनी हिमालयामधून वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, त्याच्यामध्ये वनगाई म्हणजे नीलगाय, तिकडली जी काही गाय असेल ती वनगाय, तसेच कस्तुरी मृग तिकडून घेऊन साताऱ्यामध्ये घेऊन यावा अशा प्रकारचे आदेश दिले होते. आपल्याला मासेमारी करायची आणि मासेमारी करण्यासाठीचा जो अतिशय उत्तम रॉड असतो, ज्यांना आपण मासेमारी करतो, तो रॉड राजस्थानमध्ये चांगला मिळतो आणि तो रॉड घेऊन यावा अशा पद्धतीचे आदेश त्यांनी आपल्या सरदारांना दिलेले होते. बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा, महादजीपंत पुरंदरे यांनी छत्रपती शाहू महाराजांना जवळजवळ 100पेक्षा जास्त उत्तम प्रतीची कुत्री भेट म्हणून साताऱ्याला पाठवल्याची पत्र आपल्याला त्या पेशवे दफ्तर खंडातमध्ये वाचायला मिळतात. एवढंच नाही तर बाजीराव पेशव्यांनी जवळजवळ 10 ते 15 उत्तम जातीचे घोडे शाहू महाराजांना भेट म्हणून दिले होते. या शाहू महाराजांचा लाडका कुत्रा म्हणजे खंड्या. कोल्हापूरच्या संभाजी महाराजांची आणि सातारच्या शाहू महाराजांची वारण्याच्या संगमावर जखिणवाडी इथं ज्यावेळी जी भेट झाली, जी ऐतिहासिक भेट झाली आणि वारण्याचा तो ऐतिहासिक तह झाला, त्या तहाच्या वेळेस थोरल्या शाहू छत्रपतींच्या पालखीच्या पुढे खंड्या नावाच्या कुत्र्याची पालखी होती आणि त्या खंड्या नावाच्या कुत्र्याच्या पालखीला अतिशय उत्तम प्रकारचे भोई लावलेले होते. त्या पालखीच्या समोर नगारे वाजवले जात होते, त्यासमोर झेंडे नाचवले जात होते आणि त्या खंड्याची पालखी शाहू महाराजांच्या पालखीच्या पुढे नेण्याचे आदेश शाहू महाराजांनी काढले होते. त्याला कारणही तसंच आहे. शाहू महाराजांना शिकारीची प्रचंड आवड होती. एके दिवशी त्यांनी बाजीराव पेशव्यांना पत्र लिहून सांगितलं होतं की मी पुण्यावरून जेजुरीला जाणार आहे, जाताना माझा मुक्काम सासवडी असणार आहे, सासवडी मला शिकार करायची आहे. शिकार करण्यासाठी त्या जंगलामध्ये कुणीही जाऊ नये, ते जंगल माणसाच्या राबतापासून लांब ठेवावं, जेणेकरून मी ज्यावेळेस तिथं शिकारीला जाईल त्यावेळेस तिथल्या कुठल्याही जंगली प्राण्याला आधीच्या माणसांच्या ॲक्टिव्हिटीमुळे ते जनावर बिथरून तिथून निघून जाऊ नये आणि माझी शिकार सुटू नये. खरं तर राजे राजवाडे जे शिकार करतात त्याकडे आपण शौक म्हणून बघतो, पण मुळात तशी परिस्थिती नसते. निदान महाराष्ट्राच्या छत्रपती घराण्याचा जर विचार केला तर रानडुकरं किंवा जंगली जनावरं शेतामध्ये घुसतात, शेताचं नुकसान करतात, त्याच्यामुळं या जंगली जनावरांची शिकार करणं हाच एकमेव मार्ग तत्कालीन काळामध्ये उपलब्ध होता. शाहू महाराज एके दिवशी जंगलामध्ये गेले आणि ज्यावेळेस ते रानडुकराची शिकार करत होते त्यावेळेस त्या रानडुकराने शाहू महाराजांवर हल्ला केला. त्यावेळेस त्यांच्यासोबत असणाऱ्या एका गावठी कुत्र्यानं त्या रानडुकरावर हल्ला करून रानडुकराला तिथून पळवून लावलं आणि शाहू महाराजांचे प्राण वाचवले. पण याचा परिणाम असा झाला की शाहू महाराजांचे प्राण त्या कुत्र्याने वाचवले म्हणून शाहू महाराजांनी त्या कुत्र्याला आपला अतिशय लाडका कुत्रा म्हणून त्याला दर्जा दिला, दरबारामध्ये त्याला मानाचं स्थान दिलं आणि त्याचं नाव ठेवलं खंड्या. आजही त्या खंड्या कुत्र्याची समाधी आपल्याला संगम माऊलीला छत्रपतींच्या स्मशानभूमीच्या बाजूलाच असल्याचं पाहायला मिळतं. कदाचित कुत्र्याची बांधलेली ती जगातली एकमेव आणि पहिली समाधी असावी. त्याच्यानंतर आपण येऊयात कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांकडे. राजर्षी शाहू महाराज म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाला मोठं वळण देणारं अतिशय क्रांतिकारी नाव.
राजर्षी शाहू महाराजांनी महाराष्ट्रामध्ये सामाजिक, औद्योगिक आणि वैचारिक क्रांती खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडवली. पण या शाहू महाराजांचा जो मूळ पिंड होता तो होता पैलवानी. त्यांना शिकार करणं, व्यायाम करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या कुस्त्यांचा खेळ बघणं अशा प्रकारचे खूप उत्तम शौक त्यांना होते. एक छत्रपती कसा असतो हे आपल्याला राजर्षी शाहू महाराजांच्या कारकिर्दीकडे बघितल्यानंतर समजून येतं. या राजर्षी शाहू महाराजांची इसवी सन 1910 सालची गोष्ट, पन्हाळगड मुक्कामी असतानाची. ते पन्हाळगडला मुक्कामी असताना सकाळी सकाळी एक शेतकरी धावत पळत आला आणि त्या शेतकऱ्याने सांगितलं की माझ्या ऊसाच्या शेतामध्ये खूप मोठं जनावर घुसलंय, ते कुठलंही मी नीट बघितलं नाही, पण ते जनावर लय मोठं आहे, तुम्ही लवकर चला. शाहू महाराज काय कुठल्याही शिकारीच्या निमित्ताने त्या पन्हाळगडच्या मुक्कामाला गेले नव्हते, त्यांच्यासोबत कुठलंही शस्त्र नव्हतं. त्यांनी आपल्यासोबत मात्र 6 ते 7 शिकारी कुत्रे सोबत नेले होते. कुत्र्यांचा वापर करून बिबट्याला मारणं, रानडुकराला मारणं अशा प्रकारचे प्रयोग कोल्हापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाले होते. शाहू महाराजांनीच ते प्रयोग घडवून आणलेले होते. आणि शाहू महाराजांकडे ज्यावेळेस हा शेतकरी पळत पळत आला त्यावेळेस शाहू महाराज निर्धास्त होते, कारण असून असून एखादा रानडुक्कर असेल किंवा बिबळे असेल आणि आपली कुत्री त्या बिबळ्याला सहजपणे फाडू शकतील एवढा विश्वास त्यांचा त्या कुत्र्यांवर होता. त्यामुळे कुठल्याही साधनांशिवाय, कुठल्याही बंदुकीशिवाय किंवा कुठल्याही शस्त्राच्या अभावी शाहू महाराजांनी जो काही प्राणी त्या शेतात घुसलाय त्या प्राण्याचा निकाल लावायचं ठरवलं. आपल्यासोबत असणारे 10-15 कुतेवान त्यांनी सोबत घेतले, आपली 7-8 कुत्री त्यांनी सोबत घेतली. ते त्या ऊसाच्या शेताकडे गेले आणि त्यांनी वेगवेगळ्या भागातून 2-2, 3-3 कुत्र्यांच्या जोड्या त्या शेतामध्ये सोडल्या. आणि जसं जसं ती कुत्री त्या ऊसाच्या शेतामध्ये आतमध्ये जाऊ लागली तसं तसं त्या कुत्र्यांचा आवाज वाढू लागला. कुत्रा आणि बिबळ्या ह्या दोघांमध्ये ज्यावेळेस आवाजाची तीव्रता कमी जास्त होते त्यावेळेस नेमका कुत्रा जिंकतोय का तो बिबट्या जिंकतोय याचा अंदाज शाहू महाराजांना येत होता. आणि शाहू महाराजांचा आपल्या कुत्र्यांवर विश्वास होता, त्यामुळे शाहू महाराज निर्धास्त होते. बराच काळ कुत्र्यांचाच आवाज फार मोठ्या प्रमाणात येत होता आणि आतमधून फक्त गुरगुरण्याचा आवाज येत होता. शाहू महाराजांना वाटलं की कदाचित बिबट्या असावा आणि आपल्या कुत्र्यांनी त्याला व्यवस्थितपणे घेरून पॅक केलंय, आता कुठल्याही प्रकारचा धोका नाही. शाहू महाराजांनी आपल्यासोबत असणाऱ्या कुतेवानांना आदेश दिला आणि सर्व लोकांच्या सोबत शाहू महाराज शेतामध्ये शिरले. आणि ज्यावेळेस ते पुढे गेले त्यावेळेस त्यांनी पाहिलं की आपल्या 7-8 कुत्र्यांनी एका वाघाला घेरून ठेवलेलं होतं आणि तो वाघ कन्फ्यूज झाला होता, कारण क्षणाक्षणाला वेगवेगळ्या बाजूने कुत्री त्या वाघावर हल्ला करत होती आणि त्या वाघाचा चावा घेऊन त्याला गंभीर जखमी करत होती. अचानकपणे शाहू महाराजांसोबत असणाऱ्या एका हकाऱ्याने शाहू महाराजांना परिस्थितीचं भान जाणून दिलं, त्यांच्या हाताला धरलं, त्यांना मागं ओढलं. शाहू महाराज मागं गेले. जेवढे जमतील तेवढी शस्त्र गोळा करा असं सगळ्यांना सांगितलं. फरशा कुऱ्हाडी बाहेर निघाल्या. एक ठासणीची बंदूक त्यावेळेस त्यांना तिथं मिळाली. शाहू महाराज स्वतः ठासणीची बंदूक घेऊन गेले. सोबत असणारे कुतेवान आणि हकारे हे वेगवेगळ्या प्रकारच्या फरशा आणि कुऱ्हाडं घेऊन त्या शेतामध्ये शिरले आणि ते वाघाची शिकार करण्यात तयारीसाठी उभा राहिले. दोघा जणांच्या हातामध्ये लांब भाले होते आणि ते भाल्याने त्या वाघाला भोसकणार होते, पण तोपर्यंत त्या कुत्र्यांनी त्या वाघाला एवढ्या गंभीर प्रमाणात जखमी केलेलं होतं की तो वाघ कसल्याही प्रकारे आता हल्ला करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्याला काहीही करून स्वतःची सुटका करून घ्यायची होती. अखेर अर्ध्या ते पाऊण तासाच्या धुमश्चक्रीनंतर, अर्ध्या ते पाऊण तासाच्या हल्ल्यानंतर त्या वाघाला शाहू महाराजांच्या कुत्र्यांनी फाडलं आणि मारलं.
आजही कोल्हापूरच्या संग्रहालयामध्ये आपल्याला त्या वाघाला फाडलेल्या कुत्र्यांसोबत उभारलेल्या शाहू महाराजांचं आणि त्यासोबत असणाऱ्या इतर लोकांचं चित्र पाहावयास मिळतं, एक फोटो पाहावयास मिळतो. कुत्र्यांच्या मदतीनं एक वाघ फाडण्याचा प्रकार इतिहासामध्ये कदाचित हा पहिल्यांदाच घडला असावा. तेही घडलं कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन 1910 साली. हा कुत्रा केवळ आणि केवळ मालकासोबत प्रामाणिक तर असतोच, पण त्याच्याही सोबत मालकाचं संरक्षण करणं आणि मालकाला कुठल्याही प्रकारे इजा पोहोचू न देणं, त्यासाठी वाघासारख्या प्राण्यासोबत सुद्धा युद्ध करणं, अशा पद्धतीचा सेन्स, अशा पद्धतीची ट्रेनिंग त्या वाघाला राजर्षी शाहू महाराजांच्या काळामध्ये देण्यात आली होती आणि म्हणूनच कोल्हापूरच्या या कुत्र्यांनी वाघ फाडला होता. असं हे कुत्र्याचं आणि माणसाचं आणखीन एक वेगळं नातं आणि एका वेगळ्या प्रसंगातून. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.